मेल्ट झाला मेल्ट.
आईस केक आहे ना.
हा.
मामी थोडा का थोडा. नमस्कार मंडळी, मी रुपेश आंबेकर तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता आपण <clears throat> वाजले सकाळचे नऊ आणि निघालो आहे मार्लेश्वरला आणि तिथून आपण जाणार आहे गणपतीपुळ्याला, कारण आज अनिलदाचा बड्डे आहे. तर त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभे शुभेच्छा आपल्या चॅनलकडून. आणि <clears throat> आम्ही सगळे असे तयार झालो आहे, हे बघा तयार वगैरे झालेत आणि बाकीची मंडळी पुढे गेलेत गाडी घेऊन राऊंड मारायला आणि मी मागून मागून येतो आहे. आणि <clears throat> ठीक आहे, चला. तर इथून आपण आलो आहे खालती चांडीमवाडी आहे आणि हा हायवे आहे आणि या साईडला दुकान आहे, तर तिथे आपली गाडी उभी आहे. आता दुकानामध्ये सगळी मंडळी गेली आहे, तर चला आपण पण जाऊया तिथे. ए जा वहिनीला घेऊन ये.
बाईक घे ना.
ए जा ना. नाही आता काय बोलला ते बोल ना. बोलतो येईल ती, राहू दे. वहिनी कुठे भेटला तुम्हाला?
काय
घरी ना? त्याला कुणी पाठवला?
नाही, मी
कुणी पाठवला विचारा.
दादा लिहिला, तुम्ही बोले.
मी बोललो हा की जा वहिनीला घे. काय बोलला माहिती आहे तो?
मी बाहेरच उभी होती, सगळं झाले लॉक वगैरे खोललं.
पण तो काय बोलला?
हा,
येईल ती, हे चालत येईल ती, असा बोलला.
असे बोले. हा बोल.
नाही, पहिले तुमचे बाकीच्यांचे बघ झालं.
तर आम्ही बसलोय आता गाडीमध्ये
हा,
सीमन
आणि आता निघालोय.
डिस्कंटिन्यू करू का?
बीच वाला जरा पीछे करेगा क्या?
तर बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती हर हर.
मोरया. मोरया. महादेव.
काय मी वरती घेतलाय का बाहेर काढले. तर आता आपण पोचलोय मार्लेश्वरच्या पायथ्याशी आणि आम्ही इथे सगळेजण उभे आहेत लाईनीत. अरे लेडीज आता काय आलं, घे ना यार, त्या साडी सांभाळतील की ते पकडतील. हा मग आता कसं बघा, मी किती पटापट पटापट चालतोय, ते लोक बसत बसत येत आहेत. काय स्टॅमिना नाही यांच्यामध्ये. शे हे बघा, एक एक जण येत आहेत चालत चालत, स्लो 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 स्लो.
दिसेल ना धबधबा तेव्हा येणार.
पण काय घेतलं आतमध्ये? छत्री आणि हा हा वहिनीची आहे ना, आता बोल लेडीज छत्री. तर आपण पाच नारळाचं तोरण घेतलं आता. आपण मागच्या वेळी आलेलो व नवस केलेला की बाबू सारखी आजारी असते आपली आर्या. तर हे इथे पाणी येते वरतून असं. आपण परडी घेतली आहे आणि या साईडला इथे नारळ आहेत, पाच नारळ तोरण घेतलं आहे. आम्ही प्रीती आणि मी मार्चमध्ये आलेलो तेव्हा म्हणजे नवस केला होता देवाला की माझी आमची आर्यासारखी आजारी असते ना, तर तिला आजारी पडली तर लवकर बरं होते फक्त, कारण ती आजारी पडली ना तर ती लवकर बरी होत नाही, दहा दहा पंधरा पंधरा दिवस घेते. त्याच्यामुळे आता आजारी कधी पडली तर लवकर बरी होते. पण आपण काय आता इथे आलो आहे तर मग नारळ दिलेला बरं आहे. असा गोल डोंगर आहे हा असा, आणि मधी मंदिर आहे आपल्या मार्लेश्वराचं. आज पाऊस नाही, नाहीतर मग इथे सगळीकडे धबधबे आले असते. तो सिनरिओ बघण्यासाठी आम्ही आलेलो, पण पाऊस नाही आज. ठीक आहे, हां हां. तर हळूहळू करत आपण पोचलो आहे मार्लेश्वर देवस्थान मंदिर इथे. बाकीचे सगळेजण पुढे गेलो गेलेत, कारण मी हे सगळं घेण्यासाठी थांबलो होतो पाठीमागे. हर हर मार्लेश्वरा.
फोटो काढ काढायला काय आतमध्ये देव जाते शेवटी पायाला
मार्लेश्वराची गुफा आहे, त्याच्या बाहेर हे असं गणपतीचं मंदिर आहे आपल्या बाप्पाचं.
हा म्हणून बोलतो.
इथे गंगाकुंड आहे, हे गंगा आहे, पण इथे त्यांनी रिस्ट्रिक्शन लावलेत की आतमध्ये कोणी उतरू नये करून.
त्याच्या मनातील इच्छा परिपूर्ण करा. त्याच्या संपूर्ण कुटुंबात सर्वांना सुख शांती द्या.
बघा गुफा आहे तरी पण वरतून पाणी पडतंय.
सुखी ठेवा, सुखाचा मार्ग द्या, सुखाचा प्रवास करा आणि संभार करा संपूर्ण कुटुंबाला देवा.
आणि इथे नंदी आहे. या साईडला आपल्या देवाचं पिंडी आहे.
जय माता देवा. निशांत देवा द्या, त्याच्या मनातली इच्छा परिपूर्ण करा. संपूर्ण कुटुंबामध्ये सर्वांना सुख शांती द्या, यश द्या, सुखी द्या, सुखाचा मार्ग द्या, सुखाचा प्रवास करा आणि संभार करा संपूर्ण त्या कुटुंबाला देवा.
नंदीवर आपण बेलपत्र ठेवलंय.
कुटुंबामध्ये सर्वांना सुख शांती द्या, याचा तुझा संभार करा देवा. चला पुढे तिकडे वरती मल्लिकार्जुन बघा. मोबाईल बंद करा.
अरे मला हात असा करू दे.
सुखाचा मार्ग द्या, सुखाचा प्रवास करा आणि संभार करा संपूर्ण कुटुंबाला देवा. ओम नमः शिवाय. चला पुढे या. हा हा जय माता श्री दर्शनासाठी जेव्हा ते आलेले आहे, यथाशक्ती यथा भक्ती जेव्हा पूजा केल्या जेव्हा मान्य करून घ्या. असे जेव्हा त्यांची तुमची पूजा करून घ्या, सेवा करून घ्या देवा आणि संभाल करा त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला देवा. ओम नमः शिवाय.
रुपेश, माझं नाव रुपेश.
हा रुपेश, हा जय माता रुपेश जेव्हा तुझ्या दर्शनासाठी जेव्हा ते आलेले आहेत, यथाशक्ती यथा भक्ती तेव्हा त्यांनी पूजा आता सेवा केली आहे, हात भेटीचा नारळ दिला आहे, मान्य करून घ्या.
हा,
मनातल्या इच्छा परिपूर्ण करा. संपूर्ण कुटुंबामध्ये नोकरीधंद्यामध्ये सुख शांती द्या, यश द्या, सुखी द्या, सुखाचा मार्ग द्या, सुखाचा प्रवास करा आणि संभाल करा संपूर्ण कुटुंबाला देवा.
हे मी माझी जी मुलगी आहे ती
कशाबद्दल मोबाईल बंद करायचा.
हा हा नाही, फक्त टॉर्च आहे.
सारखी आजारी असते ना, त्याच्यामुळे मी मी बोललो होतो की पुढच्या वेळी जेव्हा येईल तेव्हा मी पाच नंबर तोरण देतो.
हा आता बरं वाटतंय काय?
आता बरी असते, म्हणजे अधूनमधून आजारी असते, पण आता ठीक आहे.
हा नाव
आर्या आंबेकर.
आर्या.
आंबेकर.
हा जय माता आर्या आंबेकर जेव्हा तुझ्या दर्शनासाठी जेव्हा जेव्हा ती घडी घडी काय जेव्हा ते आजारी असते, तेव्हा कशापासून असेल, तेव्हा काय असेल, तो त्यांचे वडील ते बोलले होते तिला बरं वाटलं मी जेव्हा चरणाजवळ त्या चरणाजवळ आलेले आहेत, यथा भक्ती यथा शक्ती तेव्हा त्याने पाच नारळ तोरण देवा अर्पण केला, तेव्हा मान्य करून घ्या. त्यांच्या मनातल्या इच्छा परिपूर्ण करा. त्यांच्या संपूर्ण कुटुंबात नोकरी धंद्यात सुख शांती द्या, यश द्या, सुखीचा सुखाचा मार्ग द्या, सुखाचा प्रवास करा आणि संभाल करा त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला देवा. ओम नमः शिवाय. यथाशक्ती यथा भक्ती पूजा सेवा केली आहे, आज भेट नाना दिली आहे, मान्य करून घ्या.
तर इथे मल्लिकार्जुनाची पिंडी आहे.
मनातल्या इच्छा परिपूर्ण करा. संपूर्ण कुटुंबात नोकरी धंद्यात सुख.
बाहेर आलो आपण आणि आत्ता तुम्हाला जो व्ह्यू आहे तो तुम्हाला दाखवतो. तरी आज पाऊस नाही, पाऊस असताना तर जो व्ह्यू आहे तो तुम्हाला दिसला असता.
वरती ढग आलेत आणि जो मी मेन बोलवतो जो व्ह्यू आहे इथे तो इथे आहे. हा बघा, हा वर्षाचे बारा महिने धबधबा असतो. आपण मार्चमध्ये जरी आलेलो तेव्हा पण तुम्हाला मी दाखवला, माझी व्हिडिओ तुम्ही पाठी जाऊन बघा, तुम्हाला दिसेल ती व्हिडिओ. पूर्ण वाईट वाईट पाणी येत आहे. हां, आज शनिवार आहे तरी पण एवढी गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. जेव्हा आपण आलेलो मार्चमध्ये तेव्हा एवढी गर्दी नव्हती.
ही कोणती नदी आहे?
नदी नाही, हा जो धबधबा आहे ना वरतून येतोय त्याचं पाणी आहे. हे बघा, हे आहे ना हे, हा हे बघा, हे जो कुंड आहे ना हे, ह्या कुंडामध्ये आपल्या जानेवारीला जत्रा असते बघा चौदा तारखेला, तेव्हा ना परडी सोडली जाते.
गिरीगंगा, गिरी गिरी नदी आहे, मी वाचलं. हम्म. हा हा हा.
तर ती हा ती परडी इथे सोडली जाते ना, ती डायरेक्ट साखरपाला बाहेर निघते.
आणि देवाचं लग्न पण लागलं जातं ना इथे? हा.
हा, इथे कुठे दिसणार नाही. हम्म, हर वर्षी जत्रेला सोडली जाते. हा, हे हे भरपूर खोल आहे, भरपूर खोल आहे.
एकदम दूधगंगाच वाटते ना.
हा ना, दूधसागर वाटतोय बघा ना एकदम. वा.
ए रुक रुक, डाल मेरे गले में डाल. त्याला आरामात दे ना, त्याला घाई नको करू.
बाबा. तर इथे आले माझी बहीण वेदू.
अचानक झालेली भेट. बस झालं.
तर नंदू काकाला ही मी पाठवणार लिंक आणि त्यांना सांगणार आहे की बाबा ही बघा ही कुठेच फिरते. <laughs> तर आले मैत्रिणी बरोबर. तो पिशवी घेतल्याशिवाय थांबणार नाही. वहिनी, हा तुमच्याबरोबर कधी शॉपिंगला जातो की नाही पन्या?
कधीतरी जातो.
हा, मग तो तेव्हा पण असंच करतो, चला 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 चला. हा
हा, मला भूक लागली, भूक लागली. एरवी भूक लागलेली नसते, जेवायला दिलं तरी पुढे अं, जेवत नाही.
हा.
<laughs> शॉपिंगला गेल्यावर भूक लागते.
आता बघा मस्त फॉगी वातावरण झालंय, ढगामधून धूर वगैरे. तर आता आपण चाललोय हॉटेल ईश्वरी इथे जेवायला, कारण आपण मार्चमध्ये आलेलो तर इथे जेवलो होतो. एक नंबर जेवण. तर आम्ही इथे बसलोय सगळेजण जेवायला.
झुणका भाकर बघ इथे झुणका भाकर नाही तर चालेल ना, नंतर मागू ना एक्स्ट्रा पाहिजे झुणका भाकर. ए सायमन
ए दा,
समुद्रात जाऊन डुबणार
इथे खाली गेल्यावर लेफ्ट
एकदा.
यांना माहिती नाही व्हिडिओ चालू आहे.
साईडला आहे बघ जंगल आहे.
हा अरे
लोक
व्हिडिओ कॉल चालू आहे.
व्हिडिओ कॉल चालू आहे.
पाणी दे ना, पाणी
एकदा मी समुद्रात डुबलेली माहिती गणपतीपुळ्याच्या, तेव्हापासून जात नाही.
मीच काढली, मीच काढली.
खरोखर खरं छे
अरे काय करा हा
सिरियसली सिरियसली
कुठे?
बीच वरती
गणपतीपुळ्याला?
काय माहित नाही, गेले गेले डुबली.
काय ते काय समुद्रामध्ये कसं काय, कोण कोण गेले,
ही गणपतीपुळ्याला डुबली तिथे. मग मी होतो, हे होती आणि कोण, जयेश होता, अजून कोण होता, सुनील दादा होता, आयुष
जयेश सुनील दादा होते.
किती पाणी होतं एवढं?
होता. अरे पाणी होतं, हिला काय समजलंच
खूप होतं पाणी.
नाही ते पाणी
नाही.
लाट आली ना,
पुढे पुढे गेली.
नाही नाही ते वाळू आहे ना, आपल्याला वाटतं एका जागेवर आहे, पण
हा
हा ती सरकत गेली.
ते आपल्याला पुढे घेऊन जाते.
अरे मध्ये गेलेली.
मग कुणी आणलं बाहेर?
टेनिस
नाही मला
तुला येतं पोहता?
होत
तो एक
ए दा
नाही असंच ते.
चेंगला आहे, चार भाकऱ्या
दादा, त्या सायमनला काय बोलतोस तू?
अवदसा गेली खाली गेली.
कुठे गेली ती? त्याला भरपूर फोटोचा नाद असतो, जिथे तिथे जातो.
बोलतो अवधाचं झोपले बोलतो. सकाळी अवधाचं उठत नाही बोलतो. नाही तो उठत नव्हता, बोलतो मरते एक वाजता जागा बोलतो.
अरे बेकार आहे तो.
नंतर फोटो मोजूया आपण ग्रुपमध्ये सगळ्यात जास्त. पाच मिनिटात रेडी होणार तुम्ही, घ्या आधी हो रेडी होतो. आता येईल इथून बघ, फ्रेश होऊन येईल बघ, फ्रेश होऊन.
अरे दा, तो इथे देवदर्शन देवदर्शनला आलोय म्हणून त्याने आंघोळ करून आलाय, ना तर त्याला कंटाळा आलेला.
मस्त काय केलं ना
हा नाही तो आता आरेवारे बीचला बघ, तुझे पन्नास साठ फोटो असतील,
कुठे? हा अरे खूप कुठं कुठं आजार.
पन्नास साठ फोटो येतील तुझ्या आरेवारे बीचला.
एकट्याचे आले, अवदास आली.
अरे एक नंबर स्पॉट आहे, आपण उभं राहिलो होते,
माझं नाही कोण.
हा
आपण उभं राहिलो होते, मस्त आहे.
माईक गेला असेल ना, आता आपण गेला ना तिथे.
इथलं छान असतं. घ्या तुम्ही काय हे बटाटा भजी.
थांब बघ,
तर आपली प्लेट आली आहे. ही कितीवाली प्लेट आहे?
वन ट्वेंटी
एकशे वीस हे नको समजा.
ही एकशे वीसवाली प्लेट आहे. भरपूर आयटम आहे याच्यामध्ये.
ते आता कसं गेलं एकशे वीस एकशे वीस मुंबई
मी फक्त कॅमेऱ्यामध्ये छोटे दिसते, बाकी खूप मोठे आहे.
आहे खूप मोठी आहे. फक्त गुलाबजाम बाकी आहे.
तर आमची प्लेट आहे ऐंशी रुपयावाली इथे.
ठीक आहे, आता प्रॉपर वन ट्वेंटी आहे.
ही बघा आता एकशे वीसवाली झाली. गुलाबजामुन ॲड केला आहे आणि वहिनीने भजी दिली आहे, त्यामध्ये कोशिंबीर दिली आहे. माझी पण प्लेट झाली आता एकशे वीसवाली.
काही ऐंशी वेळा झाले.
आणि
पण्याची
कुठे कुठे कुठचे आहेत ते?
ऐंशी ऐंशी
ऐंशीवालीच आहे.
माझा फिक्स होता.
तुझी ओळख कधी?
ए दा, हे लोक जेवत नाहीत भावेशाने. हा हे तू खाना नाही खाय का?
माझा उपवास होता.
उपवास आहे? हा चल, गणपती तो बोलला गणपतीपुळ्याचं दर्शन करून मी जेवणार आहे, है ना?
झुणका
ए कसं झालंय, कसं आहे ते?
एकशे वीस आहे.
एक नंबर आहे, मस्त.
भारी आहे ना?
तुम्हाला कोणतं घ्या याच्यातलं तर नाही.
अरे आम्ही मार्चमध्ये आलो ना, इथेच जेवलेलो होतो.
मी पण जेवतोय ते.
ए घ्या घ्या घ्या, भाकरी घे, भाकरी.
इथे बंटे तुझे.
यांचं कधी येणार?